नमस्कार मंडळी, तर आज आपण रिमझिम पावसात गरमागरम संपूर्ण कुटुंबासाठी भरपूर भाज्या घातलेलं मस्त असा एक पौष्टिक, चवीलाही तितकाच जबरदस्त असा एक पदार्थ बनवतोय. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया.
त्यासाठी सर्वात आधी इथे मी एक छोटं मिक्सरचं भांडं घेतलं आहे. आता यामध्ये आपल्याला एक उभा चिरलेला कांदा घालायचा आहे. त्यानंतर 2 ते 3 हिरव्या मिरच्या यामध्ये घालायच्या. त्यानंतर 1 इंच आलं घालायचं आहे. त्यानंतर 3 ते 4 लसूण पाकळ्या यामध्ये घालायच्या आहेत. त्यानंतर 2 ते 3 चमचे पाणी यामध्ये घालायचं आहे आणि याची बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या सर्व साहित्याची मस्त अशी बारीक पेस्ट करून झालेली आहे. आपण आता ही थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया. त्यानंतर इथे मी एक मोठं भांडं घेतलं आहे. आता यामध्ये आपल्याला अर्धी वाटी गव्हाचं पीठ घालायचं आहे. त्यानंतर 2 ते 3 चमचे रवा यामध्ये घालायचा आहे. त्यानंतर चवीपुरतं मीठ घालूया. त्यानंतर अर्धा चमचा तेल घालायचं आहे. त्यानंतर तयार केलेली पेस्ट यामध्ये घालायची आहे. त्यानंतर हे सर्व साहित्य आपल्याला छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं सर्व साहित्य छान असं एकजीव करून झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला अगदी थोडंसं पाणी घालायचं आहे आणि याचा घट्ट गोळा मळून घ्यायचा आहे. तर इथे मी 1 ते 2 चमचेच पाणी यामध्ये घालतीये. हे छान मिक्स करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता आपला हा घट्ट गोळा मळून तयार झालेला आहे. हे बघा, इतका मी घट्ट मळून घेतला आहे. आता यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि याला 5 मिनिटं छान असा मुरू द्यायचा आहे. त्यानंतर गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे. आता यामध्ये आपल्याला 2 चमचे बटर घालायचं आहे. त्यानंतर हे बटर आपल्याला छान असं वितळवून घ्यायचं आहे. बटर आपलं छान वितळलं की यामध्ये आपल्याला 1 चमचा बारीक चिरलेला लसूण घालायचा आहे. त्यानंतर हा लसूण आपल्याला हलक्या सोनेरी रंगावरती परतून घ्यायचा आहे. लसूण आपला परतून झाला की यामध्ये आपल्याला अर्धा इंच आलं किसून घेतलेलं आहे, यात घालूया. आलं देखील छान असं मिक्स करून घेऊया. आलं आपलं छान मिक्स करून झालं की यामध्ये आपल्याला एक बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. त्यानंतर हा कांदा आपल्याला छान असा मौसूद होईपर्यंत परतून घ्यायचा आहे.
कांदा आपला छान मौसूद परतून झाला की यामध्ये आपल्याला पाव वाटी बारीक चिरलेला कोबी घालायचा आहे. नंतर पाव वाटी आपल्याला यामध्ये बारीक चिरलेला फ्लॉवर घालायचा आहे. नंतर पाव वाटी बारीक चिरलेली फरसबी यामध्ये घालायची आहे. पाव वाटी बारीक चिरलेलं गाजर घालायचं आहे. नंतर पाव वाटी सोललेला मटार यामध्ये घालायचा आहे. पाव वाटी बारीक चिरलेली शिमला मिरची यात घालायची आहे. आता या सगळ्या भाज्या आपण छान अशा मौसूद होईपर्यंत परतून घेऊया.
तर मंडळी, तुम्हाला Vandana kitchen Marathi WhatsApp ग्रुपला ॲड व्हायचं असेल तर व्हॉट्सअप ग्रुपची लिंक मी कमेंट बॉक्समध्ये पिन केली आहे. त्यामुळे ग्रुपमध्ये येणाऱ्या नवीन नवीन रेसिपी सर्वात आधी तुम्हाला दिसतील. ग्रुपची लिमिट मर्यादित असल्यामुळे लवकरात लवकर ग्रुपला जॉईन व्हा.
तर इथे तुम्ही बघू शकताय आपल्या सगळ्या भाज्या छान अशा मस्त मौसूद परतून झालेल्या आहेत. आता यामध्ये आपल्याला 1 ते 1.5 लिटर पाणी घालायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे, अर्धा चमचा मिरेपूड. त्यानंतर हे सर्व साहित्य आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे आपलं सर्व साहित्य छान असं मिक्स करून झालं की याला मस्त अशी एक उकळी आणायची आहे. 5 मिनिटांनंतर यावरचं मी झाकण काढतीये. त्यानंतर हे पीठ आपल्याला पुन्हा छान असं मळून घ्यायचंय. तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं पीठही छान असं मळून झालेलं आहे. त्यानंतर इथे तुम्ही बघू शकताय आपल्या पाण्याला देखील छान अशी उकळी आलेली आहे. आता हे मळलेलं पीठ आपल्याला यामध्ये किसून घालायचं आहे. सर्वात अगोदर आपल्याला गॅसची फ्लेम लो करायची आहे. त्यानंतर इथे मी एक किसनी घेतलेली आहे. आता हे पीठ यावर आपल्याला किसून घालायचं आहे. तर इथे मी तळ हाताचा जोर देऊन याला किसून घेतेय. हे बघा, अशा पद्धतीने याचे आपल्याला छोटे छोटे नूडल्स यामध्ये पाडून घ्यायचे. तर इथे तुम्ही बघू शकता आपले सगळे नूडल्स बनवून तयार झालेले आहेत. आता यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे नूडल्स 5 मिनिटं छान असे शिजवून घ्यायचे आहेत.
5 मिनिटांनंतर यावरचं मी झाकण काढतीये. त्यानंतर इथे तुम्ही बघू शकताय आपण घातलेल्या सगळ्या भाज्या आणि किसून घातलेले नूडल्स मस्त असे शिजलेले आहेत. आपलं हे healthy soup बनवून तयार झालेलं आहे. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, शिवाय पौष्टिक आहे. नक्की करून बघा. आपण आता हे soup काढून घेऊया.
तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.